नमस्कार, मितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्ह. बे पोट्यो या बे कच कच लाईव्ह या. आज खतरनाक व्हिडिओ आहे. परवा परीक्षा आहे दोन दिवसानं M P S C combine group C ची परीक्षा उरावर आली, बी चांगली उरावर बसली. लय लोकांना सांगितलं पुण्या गिन्यातल्या क्लासवाल्यानं का पंचावन्नवर कटऑफ लागलाय, भेंड पंचावन्नवर कटऑफ लागलाय, तिथं ढोड्यात गेले पंचावन्न, हा कटऑफ लागला साठ बासष्ट मार्कावर. पोट्टे मेनच्या अभ्यासाला लागले होते, इकडं M P S C group C चा अभ्यास यायनं करणं सोडून दिला होता. पंचावन्न ते साठच्या दरम्यानचे महाराष्ट्रात पन्नास साठ हजार पोट्टे होते जे अभ्यास करायला लागले होते, त्याचा पुरा बँड वाजला. म्हणून आता पोट्टे पुन्हा कमबॅक आले का आता M P S C combine group एक तारखेला आहे, पंधरा दिवसाच्या अगोदर. ठीक आहे, बीचा रिझल्ट लागला, आता आम्ही करायचं का, पेपरचा पॅटर्न येईन कसा, पेपर सोपी येईन का, ठीक आहे कसा येईन. तर M P S C group C ची परीक्षा ही सोपी असते, क्लास थ्रीची पोस्ट आहे म्हणून सिंगल लाईन प्रश्नाचा भडीमार जास्त राहू शकतो. पण मागच्या वेळेस कट ऑफ प्रचंड जास्त वाढला तर लेवल असं समजा का बीच्या लेवलनंच थोडीफार राहील. पण मात्र आयोगानं पेपर पॅटर्न बदलवला आहे. तो बदलवलेला पॅटर्न पहा, मागच्या दोन परीक्षेत आयोगानं पॅटर्न दिला, इतिहास दहाच मार्काचे प्रश्न विचारले आणि भूगोलावर दहाच मार्काचे प्रश्न विचारले. आजचा व्हिडिओ कायच्यासाठी आहे, तर आजचा व्हिडिओ आहे पेपर कसा येईल आणि पेपर अटेम्प्ट करायचा कसा. ठीक आहे, तर आता पहिला व्हिडिओ आपण घेत आहे, ह्या व्हिडिओ याच्यासाठी आहे का पेपर पॅटर्न कसा राहील. दुसरा व्हिडिओ घेऊ आपण का पेपर सोडवायचा कसा. आता इथं लक्ष द्यावे. ठीक आहे, आता इतिहास दहा मार्क, भूगोल दहा मार्क, पॉलिटी पंधरा मार्क. आता मागच्या कंबाईनच्या पेपरमध्ये कलमाच विचारल्या, पा-, पाच ते पाच मार्काच्या कलमा विचारल्या, पाच सहा मार्काच्या जोड्या लावा कलमा विचारलं, सिंगल लाईन प्रश्न विचारले कलमावर. म्हणून कलमावर फोकस द्यायचा तर असं काही गरज नाही. एखाद्या वेळेस विचारते आहे जे उदड घेते चांगलंच उदड घेते. लोकसंख्या या टॉपिकवर तीन ते चार प्रश्न असते, त्याच्यानंतर पॉलिटीवर पंधरा प्रश्न, इकॉनॉमिक्सवर पंधरा प्रश्न आणि करंटवर पंधरा प्रश्न आणि सायन्सवर पंधरा प्रश्न, असे पंधरा चूक साठ, दहा मार्क भूगोल, दहा मार्क इतिहास, हे झाले ऐंशी मार्क. मग हे जी एस वर जनरल स्टडीजवर ऐंशी मार्क आणि मॅथ रिझनिंग वीस मार्क, असा शंभर मार्काचा पेपर राहील. लक्षात ठेवा ए भाऊ, लक्षात ठेवा, तुम्हाला क्वेश्चन राहील शंभर आणि टाइम राहील फक्त आणि फक्त साठ मिनिट, याच्यावर ए-, वे-, एकही मिनिट वेळ भेटत नाही. त्याच्यामुळे आयोगाचा जो पेपर पॅटर्न आहे तो या पद्धतीचा राहणार आहे. ठीक आहे, आता असा जर पेपर आला याच्यात थोडेफार बदल होऊ शकते, बदल झाले तर याच्यात का करण, पॉलिटी दहाला विचारण तर भूगोल पंधराले करण, ठीक आहे, इकॉनॉमिक्स दहाला विचारण तर इतिहास पंधराले करण, असं व्हॅरी होऊ शकते. पण मागच्या ठीक आहे दोन हजार तेवीसची जे combine M P S C group B सीची एक्झाम झाली त्याच्यात ह्याच पॅटर्न आयोगानं फॉलो केला. आणि आता जे मागच्या फेब्रुवारी महिन्यात झाली ग्रुप बीची एक्झाम तर त्याले ह्या सेम पॅटर्न फॉलो केला. पहिले आयोगानं अलग अलग एक्झाम घेत होते ग्रुप बी ग्रुप सीच्या, मग एकत्र घेणं सुरू केलं आहे. दोन वर्ष टिमिक टिमिक आयोगानं ठीक आहे घेतल्या आणि पुन्हा यानं ढोबर वेगवेगळे केलं, म्हणजे आता M P S C group B आणि ग्रुप सीच्या वेगवेगळ्या घेऊ. तर आता वेगवेगळ्या घेऊ, ती एक परीक्षा झाली बीची, आता ही सीची परीक्षा. तर लोड घेऊ नका, जे अभ्यास करत आहे त्याने इमानदारीनं अभ्यास करा. फक्त माय म्हणणं आहे का आता हे जे परीक्षेचा पॅटर्न आहे ह्या पॅटर्न तुम्ही सोडून ठीक आहे समजून घ्या. आता आपण ठीक आहे पेपर सोडवाचा कसा हे पाहणार आहे. तर आता ठीक आहे ए भाऊ लक्ष द्या, ह्या पॅटर्न जर ठीक आहे परीक्षेत पेपर आला तर सोडवाचा कसा हे तुम्हाला समजलं पाहिजे. मग आता परीक्षेमध्ये जो पॅटर्न येऊन राहिला ठीक आहे, तर परीक्षेत पॅटर्न येते कसा, ठीक आहे. तर आता टाइम कोण्या टॉपिकले किती किती वेळ द्यायचा, आता लक्ष द्या. तुमच्यापाशी जो ग्रुप सी चा पेपर येईन M P S C group C हा पेपर सो लय लोकायले टाइम कॅल्क्युलेशन जमत नाही, लय पोट्याचं ढोबर वेळ कुठं जाते तुम्हाला सांगतो, याचा ढोबर वेळ जाते का, ठीक आहे ए भाऊ या पोट्याचा ढोबर वेळ जाते का टाइम मॅनेजमेंट झाला नाही, वापस येते पोट्टे पंधरा पंधरा क्वेश्चन माय राहिले, दहा क्वेश्चन राहिले, असं झालं पाहिजे नाही. ठीक आहे, माय कळकळीची विनंती आहे, सिली मिस्टेक करू नका. काही काही पोट्याचे पॉईंट पंचवीस न मार्क राहे, पॉईंट पंचवीस न पेपर राहिला, पॉईंट पन्नास न राहिला, भाऊ चुकीले माफी नाही एम पी एस सीत, एक वर्ष घोटा लागते डबल. ते बरं झालं का आयोगानं अलग अलग परीक्षा केल्या. आता इथं लक्ष द्या, ठीक आहे, आता तुम्हाला क्वेश्चन शंभर आहे, ठीक आहे, ग्रुप बी ले, आणि वेळ आहे साठ, ठीक आहे, मिनिट, साठ मिनिट म्हणजे छत्तीसशे सेकंद, ठीक आहे, छत्तीसशे भागीला शंभर क्वेश्चन आहे, एका प्रश्नाले छत्तीसच सेकंद वेळ आहे, एका प्रश्नाले छत्तीस सेकंद वेळ आहे, हे खरं आहे. पण तुम्हाला पहिले मॅथ येऊ, मधात मॅथ येऊ का शेवटी मॅथ येऊ, मॅथले पहिले हात लावायचा नाही, नाही तर तुमचा मॅथ डोंगा डुबवण पाऊन तास खाऊन घेईन तर तुम्हाला पता बी चालणार नाही वेळचा. किती बी तोपचन पोट्टा असन तर त्यानं हे लक्षात घ्या का पेपर पॅटर्न मध्ये, ठीक आहे, इतिहास, भूगोल, विज्ञान, सायन्स, करंट, ठीक आहे, याच्यावर साठ प्रश्न आहे, ठीक आहे, history, geography, polity, economics, environment, general science, ठीक आहे, आणि करंट याच्यावर, ठीक आहे, ऐंशी क्वेश्चन आहे. मग आता जी एस चे ऐंशी क्वेश्चन आहे, जनरल स्टडीज, ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगितलं हे बा, ठीक आहे, ह्या जो आहे तर हे टोटल आहे ऐंशी मार्क, ठीक, ऐंशी क्वेश्चन, ते मार्क बरोबर भेटते, ठीक आहे, क्वेश्चन बरोबर आले पाहिजे, ऐंशी क्वेश्चन याच्यावर आहे. तर ह्या जो टॉपिक आहे याले वेळ किती द्यायचा, ए भाऊ मंदात वे चोट्यो, मंदात मॅथ लागणार आहे, मंदातले हो पहिले हो कोणाले एबीसीडीच्या पॅटर्न मध्ये का शेवटी हो, मॅथ सगळ्या शेवटी घ्यायचं. हे जे ऐंशी प्रश्न आहे याले चाळीस मिनिटात सोडवायचं.
किती मिनिटात? चाळीस मिनिट. आणि मग राहते ऐंशी क्वेश्चन चाळीस मिनिटात. ए ठीक आहे, मी का म्हणून राहिलो, ऐंशी क्वेश्चन चाळीस मिनिटात झालेच पाहिजे. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ भाऊ, ठीक आहे, ए भाऊ याचा अर्थ तू पहिले पंधरा मिनिटात ए पेपर सोडवायचा कसा, पहिल्या टाय पहिले पेपर आला, पेपर मॅडम आणते, ओ एम आर शीट देऊन देते तुम्हाला. ठीक आहे, एका क्लासमध्ये सहाच, ठीक आहे, चोवीसच पोट्टे राहते, एका क्लासमध्ये चोवीसच पोट्टे राहते, एका ओ एम आर शीटमध्ये बंचमध्ये चोवीसच पेपर येतात आणि गठ्ठा सुद्धा चोवीसच पेपरचा येतो. ठीक आहे, मग ते सील फोडते, तर मॅडमले रिक्वेस्ट करायची, दहा मिनिट राहिले, मॅडम पेपर द्या, मॅडम पेपर द्या, मॅडम पेपर द्या. दहा क्लासमधल्या दहा कोट्याने रिक्वेस्ट केली का मॅडम पाच मिनिट पहिले पेपर देते, बरोबर पेपर चालू करायचा. ठीक आहे, आणि बेल व्हायच्या अगोदर अगोदर ठीक आहे पेपर बरोबर भेटला, तुमचे तीन चार प्रश्न होऊन जाते, ते बरोबर टाइम मॅनेज करायचा. ठीक आहे, मग आता इथं लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो, पंधरा प्रश्न आहे, पंधरा पहिल्या पंधरा मिनिटात टाइम बेल झाली रे झाली का पहिल्या पंधरा मिनिटात, का म्हटलं मी पहिल्या पंधरा मिनिटात, ए भाऊसाहेब पहिल्या पंधरा मिनिटात तू ठीक आहे पंचवीस प्रश्न अटेम्प्ट केले पाहिजे. किती प्रश्न? पंचवीस. तू पंचवीस ते तीसच्या दरम्यान असायलाच पाहिजे. जर पहिल्या पंधरा मिनिटात तू जीएस चे वीसव्याच प्रश्नावर आहे, पंधराच प्रश्नावर आहे, तर तुझ्या डोंगा डुबणार म्हणजे डुबणार. तुले परीक्षेत पेपर वाचायला वेळ भेटणार नाही, तुझे वेळ कमी पडला म्हणून दहा क्वेश्चन मधले सहा सात क्वेश्चन तुला येत राहते शेवटले शेवटले, पण वेळच पुरत नाही आणि मग टेमलत टेमलत बाहेर येतो. तुम्हाला सांगतो सगळ्यात पोट्याची भानगड राहील, मला वेळ पुरला नाही. तर पहिल्या पंधरा मिनिटात तू पंचवीस ते तीसच्या दरम्यान असला पाहिजे. दुसऱ्या पंधरा मिनिटात तू असला पाहिजे पंचावन्न ते साठच्या दरम्यान असायलाच पाहिजे. तुले जर असं वाटते का माया पेपर होऊन नाही राहिला, मी एवढ्या याच्यावर माया माया हिशोबान जा, तुमचा शंभर प्र-, ए सगळे प्रश्न डोळ्याखालून गेले पाहिजे एका तासात. ठीक आहे, गरज नाही आहे का तुम्ही शंभर क्वेश्चन अटेम्प्ट करा. अटेम्प्ट किती असले पाहिजे तर माझ्या मतानं ऐंशी ते पंच्याऐंशी अटेम्प्ट मारा. जो याच्या कमी मारन त्याचा रिझल्ट बी येणार नाही, लिहून घ्या माझ्याकडून. जो एवढे मारणार नाही काऊन रिझल्ट येत नाही ते बी सांगतो. आता लक्ष दे रे, काऊन रिझल्ट येत नाही. ह्या सोडवते, ठीक आहे, साठ प्रश्न, याले वाटते माय पंचावन्न बरोबर येते, पाच चुकते, भेंड पाच चुकते. या पोट्याचे साठ पैकी वीस चुकते, वीस चुकते म्हणजे चाळीस बरोबर आहे आणि वीस चुकते म्हणून ठीक आहे ए चार चुकीच्या ए चार चुकीच्या प्रश्नामागं एक मार्क जाते, म्हणजे पाच मार्क मायनस, ह्या पस्तीस वर येते का भेंड स्कोर येणार आहे बे. ठीक आहे, आ साठ सोडवते, अबे सोडव तू, ठीक आहे, पंच्याऐंशी नव्वद अटेम्प्ट पाहिजे, नव्वद अटेम्प्ट आहे ए भाऊ, नव्वद अटेम्प्ट आहे, नव्वद पैकी ह्या पठ्ठ्याचे पासष्ट बरोबर येते, ठीक आहे, पासष्ट बरोबर येते, पंचवीस चुकते, ठीक आहे, मग पंचवीस चुकल्यावर ठीक आहे त्याचे मार्क पंचवीस चुकल्यावर त्याचे मार्क ठीक आहे ए त्याचे साडेसहा मार्क, सहा चौक चोवीस, ठीक आहे, सहा पॉईंट पंचवीस मार्क कमी, ठीक आहे. मग आता याले दहातून पाच गेले, पाच राहिले, हातचाल एक, ठीक आहे, ए लक्ष द्या. मग त्याच्यानंतर ठीक आहे, हातचाला एक, ठीक आहे, सात, पासष्ट मधून सात गेले अडुसष्ट, ठीक आहे, अठ्ठावन्न पॉईंट पंच्याहत्तर मार्क असा स्कोर येते. तुमचा स्कोर पेपर सोपी आला तर प-, ठीक आहे, तो स्कोर साठच्या जवळपास असायला पाहिजे. आता प्रिलिम्स वरून असं वाटून राहिलं का तुमचा स्कोर पेपर सोपी आला तर साठच्या वर पाहिजे. डिपेंड करते पेपर कसा आहे. पेपर सोपी आला कट ऑफ हाय जाईल, पेपर हार्ड आला कट ऑफ आपोआप खालतं जाते. आता एवढं लक्षात घ्या का हे जे मी तुम्हाला सांगितलं तर याच्यात तुम्ही पंधराव्या दुसऱ्या पंधरा म्हणजे अर्ध्या तास झाला तर तुझे पंचावन्न साठ प्रश्न अटेम्प्ट व्हायलेच पाहिजे. गरज नाही एवढे अटेम्प्ट करायचे म्हणलं म्हणजे तू साठव्या प्रश्नावर असला पाहिजे जीएचच्या, ठीक आहे, जीएचच्या साठव्या प्रश्नावर मॅथ रिझनिंग म्हणतात आलं ते सोडून साठव्या प्रश्नावर असला पाहिजे. ठीक आहे, अर्ध्या तासात तुये पंचावन्न साठ प्रश्न अटेम्प्ट व्हायले पाहिजे, त्याच्यातले पंचावन्न प्रश्न तुले यायले पाहिजे, तुला गोले करायले पाहिजे. आणि परीक्षा सोडवताना एवढं लक्षात ठेव जा बे चोट्यो, ठीक आहे, आता परीक्षा आहे, ठीक आहे, अकराव्या नंबरचं उत्तर आलं एक तर एक तवाच, ठीक आहे, करा. पेपरवर टिकमार्क करून ठेवायच्या नाही अशा, आणि मग शेवटल्या पाच मिनिटात सोडवायचं नाही, लय पोट्याचा डोंगा तुटते, पेपर हिसकून घेते, तर पन्नास पन्नास गोले करायचे राहते. हे असे धंदे करायचे नाही. अकरावा प्रश्न पाहिला उत्तर, बारावा प्रश्न पाहिलं तीन तीन, तेरावा प्रश्न पाहिलं चार चार, असे रप रप इकडं उ-, उत्तर, ठीक आहे, टिक इकडं उत्तर पाहिणे, तिकडं ओ एम आर शीटवर सोडवणे, ठीक आहे, असे धंदे करायचे. ठीक आहे, असे डायरेक्ट पेपरवर क्वेश्चन पेपरवर टिकमार्क करून मग शेवटी सोडवीन बा, हे असे धंदे करायचे नाही, या डोंगा डुबल्याशिवाय राहणार नाही. आणि शेवटले मग उरले दहा मिनिट, चाळीस मिनिटात शेवटल्या दहा मिनिटात आपले वीस प्रश्न अटेम्प्ट झाले पाहिजे. असं करून टार्गेट ठेवायचं, पहिल्या पंधरा मिनिटात माय तीस प्रश्न व्हायले पाहिजे, दुसऱ्या पंधरा मिनिटात माय तीस प्रश्न व्हायले पाहिजे, म्हणजे मी अर्ध्या तासात साठ क्वेश्चन झालेच पाहिजे आणि शेवटल्या दहा मिनिटात वीस क्वेश्चन झाले पाहिजे. असा तू ऐंशी क्वेश्चन अटेम्प्ट करतो. मग उरते त्यापाशी वीस मिनिट आणि वीस क्वेश्चन. मॅथच्या एका गणिताले एक मिनिट रिमेनिंग उरला पाहिजे तरच ते बरोबर येईल. ह्या वीस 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 जे मा वीस क्वेश्चन आहे मॅथचे तर तुले बारा तेरा क्वेश्चन बरोबर येईन. एकदम कठीण हे भाऊ, एकदम कठीण गणित वाटून राहिलं, डोळे खाऊन राहिलं, स्किप मारायचं. प्रश्न कठीण वाटून राहिला, डोक्याले ताण पडून राहिला, स्किप मारायचा. प्रत्येक प्रश्नावर खूप विचार करत बसायचा नाही, रपारप रपारप सॉल्व्ह करायचे. आपल्यापाशी वेळ नाही आहे. त्याच्यात मॅथ वाढून दिलं साल्यानं, पहिले पंधराच मार्काचं मॅथ आहे, मॅथ रिझनिंग आहे, आता वीस मार्काचं केलं. त्याच्यामुळे एका प्रश्नाले एक मिनिट शिल्लक ठेवायचा. चाळीस मिनिटात ऐंशी क्वेश्चन अटेम्प्ट करायचे, म्हणजे एका प्रश्नाले आपल्याला तीसच सेकंद वेळ आहे. आणि शेवटले उरलेले वीस मिनिट हे वीस क्वेश्चनले ठेवायचे. एका मॅथ रिझनिंगच्या प्रश्नाले एक मिनिट भेटलाच पाहिजे, समजलं का? आणि मॅथ रिझनिंग पैकी टार्गेट ठेवायचं तेरा ते पंधरा मार्क मला भेटायला पाहिजे. तेरा ते पंधरा पैकी तुले तेरा चौदा मार्क भेटते.
कोणाच्या ए कोई मायका लाल नाही वीस पैकी वीस घेईन, चॅलेंज आहे आपलं, त्याला वेळच नाही पुरत, त्याला घरी आल्यावर ठीक आहे त्याच्यातले जे राहिलेले प्रश्न आहे ते दुसऱ्या दिवशी सकाळी येते, ठीक आहे, त्या दिवशी बी येत नाही, म्हणून असा कोणी तोपचन नाही. म्हणून एवढं लक्षात ठेवा, अटेम्प्ट जास्तीत जास्त करा रे बाबू. अटेम्प्ट पंच्याऐंशी, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वदच्या दरम्यान अटेम्प्ट राहू द्या. ब्याण्णव पंच्याण्णव गेला तरी सुस्ती करायची नाही. ठीक आहे. स्वामी विवेकानंद म्हणते, if you want to achieve your aim in your life, ठीक आहे, जर तुम्हाला तुमच्या जीवनातील ध्येय गाठायचा आहे, ऑलवेज टेक अ रिस्क, नेहमी जोखीम पत्करा. ठीक आहे. If you win your called winner, जर तुम्ही जिंकले तर विजेता असाल आणि तुम्ही हारले तर एक इतिहास बनवणारे मार्गदर्शक असाल. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून पेपर सोडवताना पेपरचं टाइम मॅनेजमेंट खूप खूपच गरजेचं आहे. आणि टाइम मॅनेजमेंट याच्यासाठी गरजेचं आहे, ज्याला हे टाइम मॅनेजमेंट समजलं नाही त्याचा पेपर भसकते. आणि ज्या ज्या लोकांना पेपर सोडवले नाही, प्रॅक्टिस पेपरनुसार केली नाही, तर त्याचा डोंगा डुबू शकते. एक मस्ट आहे का तुम्ही जास्तीत जास्त रिव्हिजन मारा आणि जास्तीत जास्त पेपर सोडवा. शेवटल्या आताच्या महिन्याभरात तुम्ही वीस पेपर हाताखालून कमीत कमी सोडवायला पाहिजे होते. ठीक आहे, एवढी प्रॅक्टिस व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे सिली मिस्टेक फिली मिस्टेक, ठीक आहे, ए सिली मिस्टेक टळते. आणि लय पोट्टे का करते, आता लक्ष द्या, ए आता इथं लक्ष द्या. आता जर अकरावा अकरावा प्रश्नात गणित दिलेलं आहे आणि ह्या गणिताचं उत्तर दोन आलं, ठीक आहे, का आलं दोन, पहिल्या ऑप्शन मध्ये आहे तीन, दुसऱ्या ऑप्शन मध्ये आहे चार, तिसऱ्या ऑप्शन मध्ये दोन आणि चौथ्या ऑप्शन मध्ये आहे एक. आता जसं उत्तर याचं मग ओ एम आर शीट वर पाहिजे तो एक दोन तीन चार, अकराचं अकरा गणित आहे आणि या गणिताचं उत्तर दोन जर आलं, हे पट्ट चादरलं का करते अकराचं दोन, ठीक आहे, अकराचं दोन. आणि मग घरी आल्यावर ह्या ओ एम आर जेव्हा आन्सर की येते अकराचं दोन, अकराचं दोन तर बरोबर, अबे पण चादरल्या अकराचं दोन उत्तर आलं ते तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर आहे, तुला तीन नंबरचा गोला काया करायला पाहिजे होता, तुला गडबडीत दोन नंबरचा गोळ्या. असे मुद्दामून हे ज्याचं उत्तर एक दोन तीन चार येते हे साले मुद्दामून असा धिंगाणा करते. चुकून एखाद्या वेळेस का होते अकरा, ठीक आहे, बारावा प्रश्न आहे, बाराव्या प्रश्नाचं उत्तर येते, ठीक आहे, आणि तेरा, आता बाराव्या प्रश्नाचं उत्तर येते तीन, ठीक आहे, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, ह्या का करते घाई गडबडीत बाराचं उत्तर तीन येते, तर बाराचं उत्तर तीन आल्यावर ह्या, ठीक आहे, ए भाऊ बाराचं उत्तर तीन आलं का ह्या बाराचं उत्तर तीन, याचं लक्षच नाही राहत. मग तेराचं उत्तर पाहिजे, तेराचं दोन, अरे यार शीट, ठीक आहे, मग याचा डोंगा डुबला, याचं तेराचं उत्तर दोन होतं, यानं तीन मध्ये गोळ्या काला करून ठेवला, गेला प्रश्न ढोबर बंद. पहिले असं झालं तर आयोग तो प्रश्न त्याचावाला निगेटिव्ह मार्कात कापे नाही, आता तो निगेटिव्ह मार्कात कापते. म्हणून हे लक्षात ठेवा, अशा सिली सिली मिस्टेक झाल्या नाही पाहिजे. ठीक आहे, असं अकराचं बारामध्ये, बाराचं तेरामध्ये, असं लगातार पाच सहा प्रश्न काही काही लोकांचे होतात काही गडबडीत. तेव्हा पोट्याच्या हाताले तय हाताले पेपरले गेलं का टेन्शन येते, घाम फुटते, सतराव्या ढुंगणाले पुसत जाते. ठीक आहे, टेन्शन घेऊ नका, मस्त पेपरले जा, बिंदास पेपरले जा, पेपरचा पॅटर्न समजून घ्या.
पेपरचा पॅटर्न थोडासा बदलला आहे, पण जी एचचे प्रश्न आपल्याला ऐंशी आहे, त्याला चाळीस मिनिटात सोडवायचा आहे आणि शेवटले वीस मिनिट मॅथ रिझनिंगसाठी राखून ठेवायचे आहे. मॅथ रिझनिंगले सगळ्यात शेवटीच हात लावायचा, पण चाळीस मिनिटात झालं पाहिजे यासाठी पहिल्या पंधरा मिनिटात तीस प्रश्न, दुसऱ्या पंधरा मिनिटात अर्ध्या तासात साठव्या प्रश्नावर असलो पाहिजे आणि तिसऱ्या आणि लोकांना रिमाइंड करत राहायचं. जर मी पहिल्या पंधरा मिनिटात विसाच प्रश्न आहे, नित्या स्पीड वाढावं लागते, रप्प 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 प्रश्न वाचायचे, रप्प रप्प रप्प, वेळ नाही आपल्यापाशी, रप्पारप रप्पारप विचार करू करू सॉल्व्ह करत जायचे. ठीक आहे, चाळीस मिनिटात ऐंशी क्वेश्चन, शेवटले वीस प्रश्न मॅथ रिझनिंगचे वीस मिनिटात, पेपर खतम. बंदा पेपर डोळ्याखालून झाले पाहिजे, वापस यायले वेळ राहत नाही. पेपर सोडवताना समजा वेळ भेटला बी वापस यायले, जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही आलं, समजा अकरा बारा तेरा चौदा आहे आणि मला चौदा प्रश्नाचं येत नाही, तर त्याला असं गोल करून ओ एम आर शीटवर ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर पेपर सोडवताना, ठीक आहे, पेपर सोडवताना रफ, ठीक आहे, रफ नेता येत नाही तर तुमचं जे लव्ह लेटर असते हॉल तिकीट, त्याच्या मागं रफ केलं तर काही प्रॉब्लेम नाही, तिथंच रफ करायचं त्याच्यावर. ठीक आहे, रपारप सोडून घ्यायचं. ठीक आहे, वर्ग घन लिहून ठेवायचे त्याच्याच मागं. हा, ठीक आहे, हे जे हॉल तिकीट आहे तिथं गेल्यावर वर्ग घन आठवत नाही तर पाठ केले आहे तर लिहून ठेवा. A B C D, A B C D लिहून ठेवा, A A B C D, ठीक आहे, ए बी सी डी लिहून ठेवा म्हणलं, A B C D M पर्यंत, एन पासून वापस आणा, त्याच्यावर तर एक दोन तीन चार असं सव्वीस पर्यंत लिहून ठेवा. बुद्धिमत्ताचे अंकमालिका अक्षरमालिकेवर गणित आले तर ते काढासाठी लेका तुया एक मिनिट चालला जाते. ते पहिलेच पेपर चालू व्हायच्या अगोदर तुले दहा मिनिट अगोदर बोलावते. तर हे जे तुझे लव्ह लेटर असते हॉल तिकीट, त्याच्या मागं ए बी सी डी लिहून ठेव. ठीक आहे, ए भाऊ ते ए बी सी डी लिहून ठेव म्हणलं. ठीक आहे, मग आता ए बी सी डी, ए भाऊ ते ए बी सी डी अशी लिहायची, A B C D E F G H I J K L M, इथून N O P Q R S T U V W X Y Z. ठीक आहे, मग आता इथं ठीक आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस. जर याच्यावर गणित आलं पोट्ट तेव्हा लिहिते. अबे तवा नको लिहू डुकऱ्या, तू पहिलेच ओ एम आर तू या याच्यावर लिहून ठेव. ठीक आहे, हॉल तिकीटवर. ठीक आहे, पेपर सुरू व्हायच्या पहिले. ठीक आहे, ते मग कामी येते तुले. डायरेक्ट जर याच्यावर दोनच गणित आले तर तू जिंकलास मग, नाही तर ही काढायला एक मिनिट जाते. अगाऊ पेपरमध्ये टाइमपास करायचा नाही. ठीक आहे, मुता गीताला जाता येत नाही, एकच तास वेळ आहे आणि एका तासात पेपर सोडवायचा आहे. सगळ्याले मी शुभेच्छा देतो, सगळे लोक पास हो परीक्षा, पण सगळे तर होणार नाही, पण मात्र जे लोक इमानदारीने अभ्यास करतात, जे लोक इमानदारीने मेहनत करतात ते पास होतात. पण ठीक आहे, सगळेच जण अभ्यास करतात पण सगळेच पास होत नाही, कारण त्याची मेहनत त्या प्रॉपर इंटेन्शननं राहत नाही.
प्रॉपर वे न राहत नाही, म्हणून लोकांचे रिझल्ट येत नाही. फार थोड्या लोकांचे पॉईंट एक मार्कानं, ठीक आहे, पॉईंट पन्नास मार्कानं, पॉईंट पंचवीस मार्कानं रिझल्ट जाते. तर ज्या लोकांचे कंबाईन ग्रुप बीले रिझल्ट गेले आहे त्याले शुभेच्छा देतो का त्याचे रिझल्ट लवकरात लवकर येऊ. आणि नवीन पोरं जे अभ्यासाला लागले आहे त्यांनाही पेपर पॅटर्न समजून घ्या आणि या पेपर पॅटर्ननुसार पेपर सॉल्व करा. ठीक आहे, टाईम शेड्यूल लावून पेपर बरोबर सोडवा, पेपरचं नियोजन करा, तुमचा रिझल्ट हमखास येईन याची गॅरंटी देतो. धन्यवाद, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.